आरोप करायला कुणी कोणावर आरोप करू शकतो मी म्हणू शकतो माझे पंतप्रधान घर दोन लाख रुपये त्याला काय अर्थ नसतो ना त्याला आरोपाला पुरावा लागतो तथ्य लागतो पुरावा आणि तथ्य नसेल तर ते आरोप शून्य असतात आणि माझ्यावरचे आरोप शून्य मी नारको टेस्ट करायला तयारी माझ्यावरचा जो एक आरोप सातत्याने केला त्याला चाळीस लाख रुपये सरकारने दिले माझे नारको करा एस आय टीने आम्हाला ओबीचीर फाड करा माझी ओपन करा सगळं मी जर पैसे घेतले असेल तर मला जागेवर गोळ्या घाला पैसे गुणरत्न काय अरे गुणरत्न सदावरती हा नेहमी मराठा समाजाचा द्वेष करणारा माणूस आहे त्याच्यावर आजचा संघर्ष नाही दोन हजार सतरापासून पासून आम्ही त्या सदावर्ती बरोबर त्या संघर्ष बरोबर आणि आज मी करत राहत त्याला द्वेषच करायचा त्या माणसाला आता काय करणार त्यांना मराठी त्यांना मराठीची तळमळ कळत नाही त्यांना फक्त ते आमदार खासदार दिसतात पण खालचा तळागाळातला मराठा समाज गुणरत्न सदावरती दिसत नाही त्यांनी तो पाहवा त्याचे दुःख पाहावे शेतकऱ्याच्या वेग नाही त्यांनी पाहण्या तेच काम आम्ही वेगवेगळ्या सत्य मांडत आले ते पाहावं आज पत्र परिषद घेतलं आणि काय नवीन खुलासा केलेला काय सांगत सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी सरकारने तात्काळ करावी आणि ते अधिसूचना ते अधिनियम अंमलात आल्यानंतर ते जरांजे पाटलांनी तो कोर्टात टिकवावा श्रेय दे जसं जरांजे पाटलांचं आहे तशी जबाबदारी कोर्टात टिकवण्याची सुद्धा त्यांचीच आहे आणि दहा टक्के आरक्षण हे सरकारनं कोर्टात टिकवावं आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली जबाबदारी तुमची हल्ला झाला त्याच्यात संदर्भात काय सांग अरे ते आता मला मारायला टपलेले सगळे ज्यांना असं वाटतं बघ मला मारलं का आरक्षण मिळेल एक काम करा मला मारून टाकान घ्या आरक्षण काय धन्यवाद